कबनूर येथील खुनाचा अवघ्या आठ तासांत पर्दाफाश, चार आरोपींना अटक, कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कबनूर येथे घडलेल्या अभिनंदन कोल्हापुरे खून प्रकरणाचा अवघ्या आठ तासांत छडा लावून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरने चार आरोपींना अटक केली आहे. मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री इंदिरा हाऊसिंग सोसायटी येथे राहणारे अभिनंदन कोल्हापुरे, वय चव्वेचाळीस, यांना आरोपी पंकज चव्हाण व त्याच्या तीन साथीदारांनी भांडणाच्या रागातून घरातून बोलावून नेले. कबनूर कोल्हापूर रोडवरील हिंदुस्तान पेट्रोल पंपाजवळ त्यांनी सिमेंटच्या पाईपने डोक्यात वार करून कोल्हापुरे यांची निर्घृण हत्या केली. या प्रकरणी मृताचे बंधू डॉक्टर अभिषेक कोल्हापुरे यांनी शिवाजीनगर पोलिसांत फिर्याद दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी तपासाची जबाबदारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्याकडे सोपवली. गोपनीय माहितीच्या आधारे चौंडेश्वरी फाटा, चिपरी येथे सापळा रचून पंकज चव्हाण सत्तावीस, रोहित कोळेकर चोवीस, विशाल लोंढे एकतीस आणि आदित्य पवार एकवीस यांना अटक करण्यात आली. सदर आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्र कळमकर यांच्या पथकाने केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.